व्हायची आहे आजची बातमी आज तर पाहत रहा नागराज नमस्कार मी धन्यता सोनकांबळे आपण पाहत आहात नागराज न्यूज पाहूयात आताची सर्वात मोठी बातमी भाड्याच्या घरावर कब्जा करण्यास गट विकास अधिकारी तुकाराम भालके यांचा कट कट उधळताच खासगी विषयाला भाजपचे आणि जातीय रंग तीस एप्रिल दोन हजार तेवीस पासून घरी कामे करत नव्हते भालके नवीन सोबत करार केल्यानंतर ताबा घेण्यास गेले असता झाला राडा त्याला जातीय रंग यापूर्वी घर रिकामे करा सांगण्यास गेले असता विनयभंगाची भालकेनी केली होती तक्रार सध्या लातूरमध्ये सोशल मीडियावर एक जोरदार चर्चा सुरू आहे लातूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तुकाराम भालके यांनी घर रिक घर खाली करण्यास सांगितले असता खंडणी मागितल्याचा आरोप करून खळबळ उडवून दिला आहे औसा रोडवरील गोविंद खंदाडे यांचे घर बिडेओ तुकाराम भालके यांना अकरा महिन्याचा करार करून एक जून दोन हजार बावीस रोजी दिले होते ज्याची मुदत तीस एप्रिल दोन हजार तेवीसला संपली असता घरमालक खंदाडे यांना भालके यांनी घरी रिकामी करा असे सांगितले असताना देखील जवळपास गेली सोळा महिने टाळाटाळ केली शेवटी घरमालक खंदाडे यांनी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सौभाग्यवती बबिता गायकवाड यांच्यासोबत नवीन करार करत त्यांना घर भाड्याने दिले आणि गायकवाड परिवार घराचा ताबा घेण्यास गेले असता त्या ठिकाणी राडा करून त्याला जातीय रंग बी डी भालके यांनी देण्याचा प्रयत्न केला असल्याचा खंदाडे यांनी सांगितलेलं आहे नेमक्यात घर मालक आहेत आपण विवेकानंद पुढं चौकीला आहात काय प्रकरण आहे सविस्तर हे सांगा नमस्कार मी खंदाडे गोपाल ज्ञानोबा माझं घर त्यांच्याकडे अकरा महिने दोन हजार बावीसला दिलेलं होतं जे की अकरा महिन्याच्या करारावरती पुणा कुणाकडे तुकाराम भालके बी ओ अधिकारी तुकाराम भालके यांच्याकडे अकरा महिन्याच्या करारावरती दिलेलं होतं त्यानंतर सोळा महिने झाले त्यांनी घर सोडलेलं नाही वारंवार विनंती वार वार करून ते म्हणत होते की माझी तीन महिन्यात बदली होणारे सोडतो मी तुमच्या मुलासारखं आहे त्याच्यामुळं ते आमच्या वडिलांनी पण म्हणले ठीक आहे राहू द्या ते संदर्भ त्यांनी त्यांचे ज्युनियर ते भालके भालके भोसले साहेब ते त्यांच्या सोसायटीतलेच असल्यामुळं आम्ही त्यांचा मान राखून ठेवलं शेवटी शेवटीमध्ये आमच्याकडं कानावरती चर्चा आली की ते घर घेणार आहेत आणि आम्हालाच विकायला होणार मी तसं करणार आहे पण आम्ही आम आमच्या कानावर आल्यानंतर आम्ही त्यांना असं बोललं की साहेब खाली करा आणि आमचं असं असं आहे मी स्वतः येऊन राहायला येणार आहे ते बाकी जे आहे ते गोष्टी तुम्ही बघून घ्याल एक दोन तीन महिन्याचं आहे त्याच्यामध्ये तर त्यांनी म्हटलं की तुम्ही करायची म्हणजे मी काही घर खाली करणार नाही तुम्हाला काय जे बेकायदेशीर मार्ग वापरायचे त्याला मी समर्थ आहे आणि तुम्हाला जे करायचं ते करा तुम्हाला काय जो दबाव आणायचा तो दबाव आणा आणि मी सर्वांकडे निवेदन दिलेलं आहे जर मागण्यासाठी कुणाकुणाकडे गेलो मी सुरुवातीला गेलो एस पी साहेबांकडे सीओ साहेबांकडे आज आत्ता जस्ट मी अमित भैयांना पण दिलो आहे त्यांनी पण आश्वासन दिले की ते जातीने लक्ष देतील याच्यामध्ये दे, ते दिलेलं आहे आणि आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी जेव्हाही गेलेलो आहे त्यांचा प्रत्येक वेळेस वेगवेगळी केस आलेली आहे आत्ता खंडणीची केली आहे आणि पूर्वी त्यांनी विनयभंगाची केलेली आहे माझ्या मोठ्या भावावरती आणि भावावरती अमित रेड्डीवरती जाणून बुजून ते याच्यामध्ये प्रत्येक विनाकारण कुणालाही गोल गोतवता येईल आणि परवाच्या प्र परवाच्या दिवशीचा प्रकार जो आहे ज्याच्यामध्ये संतोष बेंबडे जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांचं कुठंही नसताना विनाकारण त्यांनी संबंध त्यांचा गोवण्याचा प्रयत्न करतायत जे की तेड निर्माण करत आहे जे की कुठलाही आमचा तसा हेतू नाही त्यांचा हेतू सरळ सरळ मानस आहे हे जे घर बळकवायचा त्यांचा तो प्रयत्न आहे जे की अजूनही त्यांनी ते घर हे केलेलं नाही तक्रार आहे पोलीस स्टेशनला आहे आता आम्ही तक्रार देण्यासाठी आलेलो आहे आपण दोन्ही वेळेस प्रत्येक पोलीस स्टेशनलाही अर्ज दिलेला आहे त्यावेळेस सव्वीस तारखेला सगळं घेऊन तुम्ही स्टेशनला साहेबांनी सांगितलं की मी जातीनं लक्ष घालेन आणि त्याचा लवकर निकाल काढेल त्याच्याबद्दलच आलो त्यांनी जे कुठे ॲलिगेशन्स करत आहेत खंडणी विनयभंगाचा तर केलेला के आहे माझ्या मावसभा मोठ्या भावावरती केलेलं आहे त्यांनी काल त्यांनी दबाव यंत्रणा वापरून देऊन संघटनेच्या लोकांना पण माहिती नाही आहे काय झालेलं आहे त्यांना तसं तसा प्रयत्न करतायत आणि घरावरती कब्जा करायचं पण आहे त्यांचं ते नियोजन होतं त्याचं वैयक्तिक विषय तुमचा येस वैयक्तिक आहे पण त्यांनी हे समाजामध्ये करत आहेत कुठलंच नाहीये इलिगल ऑक्युपन्सी होती त्यांची जी, जी वास्तर्वी वास्तर्वी की अकॉर्डिंगली त्यांनी त्याला ह्याचं हे स्वरूप आणत आहे कोणाच्याही घरी जाताना विचार करून जावा नाही माझा प्रयत्न तर आहे मी सर्व साहेबांना वगैरे विनंती केलेली आहे ह्या गोष्टीमध्ये त्या हिशोबानं ते बघेन मी आपले काय मागणी मागणी काय हेच असणार आहे की बाबा खोटे ॲलिगेशन्स करू नये कोणी आमचा कुठलाही हेतू नाही आहे त्याचा ह्या गोष्टी ज्याच्यामध्ये त्यांचं जे आहे ते स्पष्ट होतच आहे पहिला विनयभंग केला आता खंडणीचं विनाकारण प्रतिष्ठित व्यक्ती लोकांचे नाव तो गुंतवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना नाही हे त्यांचं सर्व खोटं आहे आमचा कुठलाही संपर्क नाही आहे कुठलाही काही नाही आहे ते मला माहिती नाही कोणच आहे हां सर्वांनी इवन सर्वांनी इथून साहेबांनी सुद्धा केला त्यांनी म्हटले की मी आहे मला माहिती आहे काय चालतं तुमच्याकडे प्रकरण कसं आलं साहेब स्वतः पोलिसांना बोललेले आहेत घर खाली त्यांना ते वाढी तत्वावर दिलेलं आहे त्यांनाही त्यांनी रवीचीच भाषा केलेली आहे त्यांच्या ह्याच्या जातीवाचक वेगळे केलेली आहे त्याच्यामुळे त्यांचा योग्य ती कारवाई करावी हे माझी विनंती आहे थँक्यू ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा